नर्मदा माता श्री गणेश श्री पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा प्राणप्रतिष्ठेची हरिभक्त परायण रमेश महाराज गांगुर्डे चांदवड यांच्या हरिकीर्तनाने सांगताच झाली आहे भूतालावर जन्म मृत्यूचा फेरा चालूच राहणार आहे पैसा संपत्ती भौतिक सुखाच्या गोष्टी परमेश्वरासमोर लग्न्या असून मनुष्याने हिंदू धर्मासाठी केलेले दान धर्म गो सेवा तसेच परमेश्वराचे नामस्मरण हेच कार्य मागे राहणार असल्याचे प्रतिपादन हरिभक्त परायन रमेश महाराज यांनी केले आहे कोपरगाव शहरातील शांतीनगर भागात झालेल्या श्री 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 नर्मदा माता गणेश पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशारण सोहळा प्राणप्रतिष्ठा प्रसंगी आयोजित केलेल्या जाहीर हरिकीर्तनात केले आहे यावेळी आमदार आशुतोष काळे संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे विजय व्हाडणे अमृत संजीवनी शुगर केनचे चेअरमन पराग संधान माजी नगरसेवक प्रशांत कडू माजी नगरसेविका दीपा गिरमे शैलेश साबळे डॉक्टर अनिरुद्ध काळे वैभव गिरमे डॉक्टर शेख पत्रकार शैलेश शिंदे सोमनाथ सोनपासारे योगेश डोके संतोष जाधव अनिल दीक्षित रवींद्र जगताप दत्तात्रय गायकवाड आदींनी यावेळी कार्यक्रमाला हजेरी लावली पुढे बोलताना रमेश महाराज गांगुडे म्हणाले की मनुष्याने आपले वय पन्नास वर्षाच्या पुढे गेल्यास प्रत्येकाने आपल्या आहार विहाराचे फिरण्याचे व बाष्कळ बोलण्याला आळा घातला पाहिजे तसेच आपली इंद्रिय सक्षम असतील तर तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले पाहिजे नर्मदा परिक्रमा पूर्ण करत असताना पावलं पावली पुण्य प्राप्त होत असते आपल्या शरीरातून सर्व दोष नाहीसे होण्यास मदत होते त्यामुळे नर्मदा परिक्रमा ही केलीच पाहिजे नर्मदेचा अर्थ हास्य देणारी व नराचा हरण करणारी अशी नदी आहे नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मनुष्याच्या डोक्यात कुठल्याही चिंता नसतात मनुष्याच्या जीवनातील पुण्य नष्ट करण्याकरिता दोनच इंद्रिय जबाबदार आहेत त्यामध्ये डोळा व वाचा यावर नियंत्रण ठेवले पाहिजे प्रत्येक मनुष्याने परमात्म्याचे नामस्मरण करून आपल्या जीवनाचा उद्धार करायला हवा असे यावेळी हरिभक्त परायण रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले आहे यावेळी फक्त परमात्म्याचं नाम चिंत आणि मा नर्मदा मैयाची प्रदक्षिणा सुना अरे पन्नास ते पंचाहत्तर वर्ष या काळावधीत जर तुमचे इंद्रिय जर सगळे सक्षम असेल तर तुम्ही काय करा फक्त तीर्थयात्रा करा जवळ सकळ आहे जवहे स... तीर्थयात्र जाय चुकू नको तीर्थयात्र जा चुकू नको यात्रा नको तीर्थयात्रे जाय चुकू नको त्यात्र असं सांगतो पन्नास ते पंच्याहत्तर वर्षे त्याही काळात जर महाराज इंद्रिय जर सक्षम असेल तर एकच काम करा तीर्थयात्रे चुकू मग तीर्थयात्रेमध्ये चारीधाम तीर्थयात्रा आल्या तीर्थयात्रेमध्ये पंढरीची वारी आली महाराज पंढरीची वारी जवळ ये चारीधाम यात्रा बसने जाता येता पण एकच काम करा आम्हाला सर्वात सोप मार्ग सांगा त्या ठिकाणी महाराज पावळपाली पुण्य प्राप्त होत असत आणि इंद्र आपल्या शरीरामध्ये जे काही सहा प्रकारचे दोषे या सगळ्या दोषांचं क्षालन होत असतं असं पुण्य कमवण्याचा मार्ग सांगा एकच मार्ग आहे महाराज नर्मदा परिक्रमा <tell noise> नर्मदा नर्मदा परिक्रमा म्हणजे काय नर्मदा प्रदक्षिणा या शब्दाचा अर्थ असा आहे नर्मदा या शब्दाचा अर्थ असा आहे त्याचे दोन अर्थ सांगतो नर्म या शब्दाचा अर्थ आहे हास्य आणि दा या शब्दाचा अर्थ असाय देणारे साधकाच्या जीवनामध्ये जी सतत हास्य देत असते तिला नर्मदा म्हणतात हा एक अर्थ आणि दुसरा अर्थ असा आहे नराचा मद हरण करणारी जी नदी तिला नर्मदा असं म्हणतात म्हणून मा नर्मदा मायेच्या किनारी निघाल्यानंतर महाराज कशाचीही आठवण येत नाही त्याला नर्मदा नदी असं म्हणतात मग पुण्य कमण्या करता काय केलं पाहिजे पुण्यकमन करता परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे मा नर्मदा मायाची परिक्रमा केली पाहिजे पण या सगळ्या गोष्टी करत असताना ऐका माझ्याकडे बघा भजन करा होत तो असत ऐका महाराज आम्हाला उपासनेचा मार्ग आहे आता उपासना कोणता आहे तर त्याला मंत्र ही उपासना आपण घेऊ माझ्याकडे सर्वांनी बघा आता मंत्र कोणता कोणता आहे पुण्य करता गायत्री मंत्र हा पुण्य करता आहे परंतु ऐका गायत्री मंत्राची दीक्षा घ्यावी लागते तुम्हाला गायत्री मंत्र माहिती तुम्ही तो मोबाईल वरती कॅश वरती ऐकला ओम व्होर याची दीक्षा घ्यावी लागते तो मंत्र सिद्ध करावा लागतो त्यात सोळा वर्षाच्या आतली बालाय बालिका आहे तिला तो मंत्र म्हणण्याचा अधिकार नाही आणि ज्या स्त्रीचा मासिक धर्म कायम बंद झालेला आहे त्याच स्त्रीला महाराज तो मंत्र म्हणण्याचा अधिकार गायत्री मंत्र महाराज का बरं असं ऐका एक वाक्य बोलतो मी <coughs> अनुराधा पौडवाल नावाची व्यक्ती ही गायिका तुम्ही नाव गुरुच्या मुखातून त्याची संहिता घेतलेली नाही तो मंत्र म्हणता म्हणता महाराज तो मंत्र चुकला गेला आणि स्त्री बिरजांड नावाचा जो काही शरीरातला एक घटक आहे तो जळून खाक झाला तिला संतती झाली नाही अनुराधा पौडवाल नंबर दोन गायत्री मंत्र गुलशन कुमार नावाचा फार मोठा गायक आहे तो मंत्र गात असताना म्हणत असताना ती साधना करत असताना महाराज श्री गुरुच्या मुखातून महाराज तो मंत्र घेतला पण यावेळी आमदार आशुतोष काळे संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे यांनी देखील आपल्या भावना प्रकट केल्या या कार्यक्रमाता श्री गणेश गणेश गणपती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अलबत्तपरायण गणेश महाराज गांगुडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे त्या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी सर्व बंधू मी आपल्या सर्वांना या प्रतिष्ठा सोडायच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काही आता दोन महिन्यापूर्वी निवडणूक झाली आपण सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिले आणि पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या सर्वांचं प्रेम असाच माझ्यावर राहू द्या आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील असा आपल्याला सर्वांना शब्द देतो आपल्या या परिसरातली मी काय आता कामं सांगणार नाही हा प्रतिष्ठा प्रतिष्ठान सोहळा आपलं कीर्तन गांगुरे महाराजांचे चांगले चांगले विचार आपण ऐकून आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण परत भेटूच म्हणू काही अडचणी असतील दूर करू एवढाच शब्द देतो आपल्या सर्वांची नजर येतो धन्यवाद सर्वांना नमस्कार महाराजांना प्रणाम आज समतानगर शांतीनगर येथे खूप पुण्याचं काम असं होत आहे शिवलिंग श्री नर्मदा माता श्री गणेश श्री पार्वती माता यांच्या मूर्तीची आज इथे प्राण प्रतिष्ठा होत आहे आणि मोठं भाग्य माझं की आज मला इथे येता आलं आणि या कीर्तनाचा देखील लाभ घेता आला हबप रमेश महाराज लंगोर्डे यांचे कीर्तन आज संपन्न होत आहे आपण सर्वजण त्यांच्या अमृतवाणीतून ज्ञान अर्जन करत आहोत आणि खूप सुंदर अशी माहिती महाराजांनी आत्ताच आपल्याला दिली आहे कशी नर्मदा माता उलटी वाहते आणि काय त्यांचं सगळा इतिहास आहे सगळ्या पौराणिक गोष्टी आपल्याला आज महाराजांच्या माध्यमातून कळाल्या मी खरोखर महाराज आपले मनापासून आभार मानते असे जे काही कार्यक्रम आहेत सांस्कृतिक म्हणा किंवा धार्मिक म्हणा हे आजच्या जे मॉडर्न जमाना म्हणतो ह्याच्यात घेणं खूप आवश्यक आहे कारण आपलं सनातन धर्म हा पुढे याचा प्रसार झाला पाहिजे प्रचार झाला पाहिजे आणि आमच्यासारखी तरुण मंडळी आणि येणाऱ्या भावी पिढी यांना देखील आपल्या या महान सनातन धर्माचं महत्व काय आहे हे लक्षात आलं पाहिजे आणि त्यासाठी असे कार्यक्रम होणे असे कीर्तन होणे प्रवचन होणे हे खूप गरजेचं आहे काळाची गरज आहे आणि मी महाराजांना सर्व आपले जे सनातन धर्माचे गुरु आहेत महाराज आहेत सर्वांचे मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते खर तर त्यांच्यामुळे आपला हिंदू धर्म हा टिकून आहे आणि त्यांच्यामुळेच आपला हिंदू धर्म हा पुढे देखील असाच घट्ट राहणार आहे येत ज्या पिढ्या आहेत त्यांच्यामुळेच त्या सुसंस्कृत होणार आहेत घडणार आहेत आपण सर्व आई जे आहेत माता भगिनी जे आहेत खरं तर आपण खूप आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो कोणालाच असं वाटत नाही की आपलं मूल वाया जावा किंवा वाईट मार्गाला लागावा आपण सर्वजण खूप मुलांना घडवण्याचा चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो पण आजचं जे जग आहे खर तर कुठे आपला देश चाललाय कुठे मानवता चालली आहे असा प्रश्न पडतो महिलांवर अत्याचार असतील किंवा गुन्हेगारी असेल ही खूप वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढी व्यसनाच्या आधीन झालेली आहे असे प्रवचन कीर्तन हे तरुण पिढीनी ऐकणं हे खूप गरजेचं आहे मला असं वाटत इतकं पुण्याचं काम इथे चालू आहे मंदिर उभं केलेलं आहे मी आहेर मामा आणि त्यांच्या परिवाराचेही खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं चांगली संकल्पना तुमच्या डोक्यात आली तुम्ही नर्मदा परिक्रमा केली आणि नर्मदा मातेचं मंदिर इथे उभं केलं खऱ्या अर्थाने देव आज ह्या ठिकाणी राहायला आलेले आहेत देवाच्या सानिध्यात आपण आता सर्वजण राहणार आहोत देवाची कृपा नर्मदा मातेची कृपा महादेवाची कृपा ही आपल्यावर कायम अशीच राहो एखादा कार्यक्रम जर फक्त युवकांसाठी आपल्याला घेता आला काहीतरी प्रवचन त्यांच्यासाठी ठेवता आलं तर अधिक चांगलं होईल आणि खरंच मला आणि विवेकभू यांना आवडेल त्या कार्यक्रमासाठी यायला आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन तुम्हाला सगळी मदत करू पण असा एक कार्यक्रम फक्त युवकांसाठी हा नक्कीच झाला पाहिजे कारण आपली भावी पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे मी पुनश्च मला इथे बोलवल्याबद्दल एक मला खरंच खूप आनंद झाला आहे अशा कार्यक्रमांना मी कायमच जात असते आणि एक वेगळा आनंद एक वेगळा समाधान मिळतो इतर कार्यक्रम राजकीय कार्यक्रम असतील बाकीचे कार्यक्रम ते वेगळे पण अशा धार्मिक कार्यक्रमांना आल्यावर खूप मन प्रसन्न होतं आणि एक पॉझिटिव्हिटी म्हणून खरंच खूप ऊर्जा मला मिळत असते कायमच मी सर्व टाळकरी बंधू तसेच सर्व ज्येष्ठ सर्वांना नमस्कार करते आणि पुनश्च महादेवाकडे एक विनंती करेल एक मागणं मागेल की आपल्या सगळ्यांचं आयुष्य हे खूप सुखाने समाधाना मी असो आणि त्यांची कृपा आशीर्वाद ही कायम आपल्या सर्वांवर राहा धन्यवाद या कार्यक्रमा यशस्वीतेसाठी देवरे मुकुंद उगले सुरेश वाबळे अनिल गाडे राजेंद्र गाडे प्रवीण कदम शांताराम शेळके अंकुश चव्हाण गोकुळ नारळे सुरेश जाधव उमेश जाधव नरेंद्र शिंदे चंद्रकला आहिरे अश्विनी उगले संगीता शेळके सुरेखा घवाळे उषा नारळे उषा देवरे सुनीता शिंदे रुपाली खोत अंजली जाधव शीतल कदम प्रमिला जाधव रीना गाडे अर्चना चव्हाण आदीसह साईगणेश मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले